अतिशय महत्त्वाची बातमी समोर येते. एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून जनगणना सुरू होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. जातीय जनगणनेला सुरुवात होणार असल्याची माहिती सूत्रांकडून हाती आली असून जातीय जनगणनेचा दोन टप्प्यामध्ये यावेळेस ही जनगणना केली जाणार आहे. चार राज्यांमधून जनगणनेला सुरुवात होणार असल्याची माहिती समोर येते. आपण पाहतोय अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. मोदी सरकारकडनं जातीय जनगणनेला हिरवा कंदील दाखवण्यात आला काही दिवसांपूर्वीच आणि आता एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून प्रत्यक्ष जातीय जनगणनेला सुरुवात होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देतील आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप. प्रमोद, अतिशय महत्त्वाची बातमी, जातीय जनगणनेला लवकरच सुरुवात होणार आहे, अधिकची माहिती.
दोन टप्प्यामध्ये ही जाती जनगणना होणार आहे. त्याची तारीख जी आहे ती आता केंद्राकडनं जी आहे ती सूत्रांच्या हवाल्याने समोर आलेली आहे. पहिला टप्पा जर आपण बघायला गेला तर चार राज्यांमध्ये, म्हणजे ज्या ठिकाणी बर्फ पडतो त्या चार राज्यांमध्ये हिमाचल प्रदेश असेल, उत्तराखंड असेल किंवा केंद्रशासित प्रदेश जम्मू आणि काश्मीर सोबतच लडाख, या चार राज्यांमध्ये विशेष बाब म्हणून दोन दहा ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून मध्यरात्री बारा वाजल्यापासून या जनगणनेला सुरुवात होणार आहे आणि त्यासह देशातील इतर राज्यांमध्ये एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून या जनगणनेला सुरुवात होणार आहे. विशेष महत्त्वाचा मुद्दा हा आहे की केंद्र सरकारनं काहीच महिन्यांपूर्वी घोषणा केलेली होती की यावेळची जनगणना जी आहे ती जातनिहाय जनगणना असणार आहे. प्रत्येक जातीचा समावेश या जनगणनेमध्ये केला जाणार आहे आणि म्हणूनच जनगणना करण्यासाठी वेळ देखील लागू शकतो. म्हणूनच ही जनगणना कशा पद्धतीने होते बघावं लागणार आहे.
हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
ही माहिती.
धन्यवाद प्रमोद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.